अरे सोनू, काय करायला?
काय नाही, आपल्याला आता चिलपी, खेकड्या, मासे बनवायचे आहेत. चेअरमन साहेब सांगितल्याप्रमाणे बिगर मसाल्याचे, बिगर तेलाचे. हे बघा, ही चिलापी आहे. ही अशी धुवून घ्यायची चांगली, कचा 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 कचा. हे बघा, ही अशी.
स्वच्छ धुवून गेले सोनू.
हो, हे खेकडे, हे खेकडे बी आपल्याला चांगल्या पद्धतीने धुवायची अशी. हे सर्व असं काढून.
हां.
बघा मित्रांनो, आता ही चिलापी आपण एकदम स्वच्छ म्हणजे एकदम स्वच्छ धुवून टाकलेली आहे. ही खेकड्याची नागी आहे, हिला आपण थोडं टच केलेलं आहे, म्हणजे याच्यामध्ये आर कुतरावा म्हणून. हे खेकडे आहेत मित्रांनो. आता ही भाजी बिगर तेलाची आणि बिगर मसाल्याची बनणार आहे.
सोनू इकडे ये, सोनू इकडे ये.
तर तुम्हाला सर्व आमचे चेअरमन साहेब सांगणार आहेत मित्रांनो. तर त्याच्यामुळं आता आम्ही चूल पेटवलेला आहे. आता चुलीवर मासे बनवताना तुम्हाला आमचे चेअरमन साहेब सर्व सांगतील की हे बिगर तेलाचे, बिगर मसाल्याचे माशापासून काय फायदा होतो, काय प्रोटीन मिळते शरीराला, हे तुम्हाला सर्व सांगणार आहे.
मित्रांनो, सोनून आता एकदम स्वच्छ असे मासे धुवून घेतलेले आहेत. खेकडे पण टोचा मारून फोडून घेतले आहेत थोडे नॉर्मल. आता आपण याच्यामध्ये ही भाजी करताना आपण कसं करणार आहेत, याच्यामध्ये तेल थोडंही वापरणार नाहीत, तिखट वापरणार नाहीत, म्हणजे मसाला कसल्याही प्रकारचा वापरणार नाहीत. त्या मसाल्यामुळं काय होतं मित्रांनो, जे माशामधील जे पोषण तत्व, विटॅमिन्स जे काय आहे, ओमेगा 3 फॅटी ॲसिड वगैरे, तर ते संपुष्टात येतं आणि ते आपल्या शरीरासाठी तितकं फायदेशीर राहत नाही जे पाहिजे जेवढं पाहिजे होतं. तर आता आपण सुरुवातीला काय करणार आहे, तिथं चूल पेटवले दाखवा तिकडं, त्या चुलीवर पातेलं ठेवून त्याच्यामध्ये आपण इकडे घ्या, इकडे दाखवतो.
चला तिकडे, चला आपण चला तिकडे.
आता ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत, पाणी टाकून घ्या. याच्यामध्ये पाणी, हळद, मीठ टाकणार आहेत आपण त्याच्यामध्ये आता. आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर, हे पत्ताकोबी, लसणाच्या पाकळ्या, अद्रक आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे, हे सर्व आपण टाकणार आहेत. म्हणजे जे फिश लवर आहेत त्यांना हळद मिठामध्ये हे उकळून घेऊन, मासे वगैरे उकळून घेतल्यानंतर भाजीपाल्याचं पण जीवनसत्व जे असतात आपल्या शरीरासाठी आवश्यक, ते पण आर्क त्याच्यामध्ये उतरतो.
आता आता थांबा थोडं, थांबा थोडं, कट करा.
आणि तर मित्रांनो, आपण आता पातेल्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत पहिल्यांदा. आता याच्यामध्ये आपण हळद आणि मीठ टाकू.
हे मीठ,
आता हळद मीठ टाकून झाले. आता कोथिंबीर हे सर्व धुवून घेतलेलं आहे स्वच्छ. आता कोथिंबीर, टोमॅटो, लसूण, अद्रक आणि पत्ताकोबी याच्यामध्ये आपण मेथीची भाजी पण टाकू शकतो, पण आज काय आणली नाही मेथीची भाजी, आम्ही रोज टाकतो आम्ही.
होती गेली.
तर हे पालेभाज्या टाकण्याचा उद्देश काय याच्यामागे की आपण माशामधून पण आपल्याला खूप फिश ऑइल भेटतो. ओरिजिनल ऑइल जे असतं माशाचं ते फिश ऑइल पण भेटतं आपल्याला ह्या पद्धतीनं करून खाल्ल्यानंतर. आणि त्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड जे असतं ते आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक असतं. आणि पालेभाज्यामधील सर्व जीवनसत्व जे महत्त्वाचे असतात शरीराला, जे आपल्या तंदुरुस्तीसाठी, त्याचा पण अर्क याच्यामध्ये उतरतो. त्यामुळे दोन्ही व्हेज आणि नॉनव्हेजचे दोन्हीचे फायदे आपल्याला भेटतात यातून. सोनू मासे टाकतात आता.
बघा मित्रांनो, भाजी कशी झाली बघा, एक नंबर. बघा तुम्ही बघू शकतात, मित्रांनो भाजी कशी झाली, एक नंबर भाजी झालेली. आता आता आपण ताटं करणार, मस्त खाणार. बघा तुम्ही आता
आपलं तयार झालेलं आहे आपली रेसिपीप्रमाणे. तर मित्रांनो तुम्ही पण एकदा हे ट्राय करून बघा आणि चव सांगा मला कशी झाली ती. ही चव इतकी भारी आहे आणि शरीरासाठी इतकी महत्वदायक आहे. हा खेकडा.
बघा मित्रांनो, खेकडा बघू शकता तुम्ही, बघू शकता मित्रांनो हा खेकडा बघा.
नांगी.
चेअरमन साहेब आता चिलापी टाकतायत बघा. ही चिलापी बिगर तेलाची आहे मित्रांनो आणि बिगर मसाल्याची आहे. हिची चव लई एक नंबर लागते.
तुम्ही हे मासे खाल्ल्यानंतर पुन्हा मसाला टाकून खायची सुद्धा स्वप्न सुद्धा येणार नाही तुमच्या, इतकं चविष्ट लागतं हे. आणि तुम्ही नंतर ह्याच पद्धतीने करून खाचाल. खूप एनर्जेटिक आणि हेल्दी आहे शरीरासाठी.
बघा मित्रांनो असं भारी झालं आता बघा, तुम्हीच बघा. चेअरमन साहेब खा तुम्ही थोडं, खा खा एक पीस खा, एक पीस खा.
तो ना आता चला चला चालू करा सोनू.
हो हो मित्रांनो, याच्यामध्ये ती मजा आहे ती कशातच नाही मित्रांनो.
खाऊन तर बघ तू, कधी पिऊन तर बघ. तसं खाऊन कळत असतं.
मित्रांनो अजून आपल्याला पुढच्या वेळेस चेअरमन साहेब परत दुसरी भाजी कशी बनवायची, काय बनवायची, कसं खायचं, कसं हल्दी राहायचं आणि कसं जीवन जगायचं, माणसाने जीवनात काय करायचं काय नाही करायचं, हे तुम्हाला आता पुढच्या भागामध्ये 100% चेअरमन साहेब सांगतील. चेअरमन साहेब
तुम्ही सर्वजण एकदा ही रेसिपी करून बघा आणि चव कशी एकदा सोनूला सांगा कमेंट करून.
आणि मित्र चेअरमन साहेब तुमचे बी खरंच खूप मनापासून धन्यवाद मानतो आणि माझे दोन शब्द संपितो.
<laughs>